नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. लग्न जर बेकायदेशीर ठरलं असेल तर या बेकायदेशीर लग्नातल्या पत्नीला आणि या पत्नीपासून झालेल्या मुलांना पोटगी मिळत नाही आणि ती मिळणार नाही अशा पद्धतीचे निर्णय यापूर्वी दिले होते आणि यामुळे बेकाय लग्न बेकायदेशीर ठरलेल्या महिलांचे खूप मोठे हाल होत होते आणि मुलांना देखील पोटगी मिळत नव्हती. परंतु आता यापुढे तसं होणार नाही आणि तसा निर्णय नुकताच सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. तो निर्णय काय आहे ते आपण बघूया. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावा आणि लाईक बटनही दाबावं. बघूया आपण काय झालंय सर्वोच्च न्यायालयाच्या या विवाहविषयक खटल्यामध्ये. सुखदेव सिंग विरुद्ध सुखबीर कौर हा दोन हजार पंचवीस ला म्हणजे नुकताच सर्वोच्च न्यायालयाच्या तीन जजेसच्या बेंचने हा निर्णय दिला आहे. जस्टिस अमानुल्ला, जस्टिस ओक आणि जस्टिस जॉर्ज मसिहा हे बेंचवर होते आणि अतिशय महत्वाचा लँडमार्क असा हा निर्णय आहे. आतापर्यंत यमुनाबाई अनंतराव आढाव विरुद्ध अनंतराव शिवराव आढाव हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता. भाऊसाहेब मगर विरुद्ध लीलाबाई लीलाबाई या सुप्रीम कोर्टाने देखील दोन हजार चार मध्ये एक निर्णय दिला होता. त्या खटल्यामध्ये देखील मुंबई उच्च न्यायालयाने काही निर्णय दिले होते की जे का जी लग्न कायद्याने बेकायदेशीर ठरवलेली आहेत त्या लग्नांमधल्या ज्या पत्नी असतात त्या बायकांना, महिलांना त्यांनी बेकायदेशीर इलिजिटिमेट वाईफ म्हटलं होतं आणि फेथफुल मिस्ट्रेस असंही मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्या निर्णयात म्हटलं होतं. त्याबद्दल देखील मल्लीनाथी इथे करण्यात आलेली आहे. काय ते बघूया. परंतु तत्पूर्वी लग्न केव्हा बेकायदेशीर होतात ते आपण हिंदू विवाह कायद्याच्या कलम पाच नुसार पाहूया. हिंदू विवाह कायद्याच्या कलम पाच नुसार जर विवाहाच्या वेळी कोणत्याही पक्षास हयात विवाह साथी नसावा असं म्हटलंय. उदाहरणार्थ पहिली पत्नी हयात असताना आपल्याला दुसरं लग्न हिंदू विवाह कायद्याप्रमाणे करता येत नाही. त्याचप्रमाणे पहिला पती हयात असेल तर बाईला देखील दुसरा पती करता येत नाही आणि तसा जर पहिला पती किंवा पत्नी हयात असेल तर त्यांनी केलेलं लग्न हे वॉइड मॅरेज म्हणतात, हे शून्यवत मॅरेज असतं आणि it is considered as a no marriage. अशा वेळेला त्या पती पत्नींना कोणत्या त्या पत्नीला कोणत्याही पद्धतीने पोटगी मिळत नाही. त्याचप्रमाणे विवाहाची जी अट आहे की विवाह करता वेळेला मानसिक स्थिती ही चांगली असली पाहिजे आणि विवाहाला मान्यता देण्याची, संमती देण्या एवढं मानसिक स्थिती कणखर असली पाहिजे. तिसरं असं कारण आहे की विवाह विवाह करताना ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या सक्षम असावी आणि तिला संतती निर्मिती करता येण्या एवढी जाण असावी.
त्या ती देखील एक महत्वाची अट आहे. त्याचप्रमाणे वारंवार भ्रमिष्टपणाचे व अपस्माराचे झटके येत नसावे असे दोन ग मध्ये म्हटलंय. अट नंबर तीन मध्ये सांगितलंय की आपल्या सर्वांना माहिती आहे की वराचं वय एकवीस पाहिजे आणि वधूचं वय अठरा पाहिजे तरच ते लग्न हे कायदेशीर असतं. त्याचप्रमाणे हिंदू विवाह कायद्यांमध्ये ज्या रूढी आणि परंपरा आहेत त्याच्यामध्ये निषिद्ध नातेसंबंध म्हणजे आई आई मुलगा किंवा भाऊ बहीण यांच्यामध्ये लग्न होत नाहीत आणि या निषिद्ध नातेसंबंधातले लग्न देखील हिंदू विवाह कायद्याप्रमाणे बेकायदेशीर ठर ठरवली जाऊ शकतात. त्याचप्रमाणे सपिंड हा एक प्रकार आहे की एकमेकांचे ते सपिंड नसावे, अर्थात तो एक आपल्या धार्मिक तत्वज्ञानाचा भाग आहे आणि ते सपिंड नातेसंबंधातले जे विवाह असतील तर ते देखील बेकायदेशीर ठरवता येतात. अशा पद्धतीने बेकायदेशीर पद्धत विवाह ठरवण्याची जी अधिकार आहे हा कोर्टाला हिंदू विवाह कायद्याच्या कलम अकरा नुसार एखाद्या व्यक्तीला एखाद्याचं लग्न बेकायदेशीर ठरवता येतं. उदाहरणार्थ जर पहिल्या पत्नीनी दुस दुसऱ्या पत्नीच्या विरुद्ध कोर्टात जाऊन तक्रार केली तर दुसऱ्या पत्नीबरोबर केलेलं तिच्या नवऱ्याचं लग्न हे बेकायदेशीर ठर ठरवलं जातं. तर कलम अकरा नुसार लग्न हे बेकायदेशीर किंवा शून्य म्हणून, शून्यवत किंवा वाईट म्हणून डिक्लेअर करता येतं, कोर्टाला तो निर्णय आहे. आणि म्हणूनच यमुनाबाई आनंदराव आढाव आणि विरुद्ध आनंदराव आढाव यांच्या केसमध्ये असं सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सांगून ठेवलं होतं की जर लग्न शून्यवत झाली, वाईट झाली, बेकायदेशीर ठरली तर सीआरपीसीच्या एकशे पंचवीस नुसार त्या महिलेला पोटगी मिळणार नाही, तिच्या मुलांनाही पोटगी मिळणार नाही. विचार करा किती गंभीर परिस्थिती आहे. आपल्याकडे महिलांना फसवलं जातं. पहिलं लग्न, पहिली पत्नी हयात असताना नाही ती हयात नाही असं सांगून लग्न केलं जातं. महिला फसतात, लग्न करतात, परंतु पुढे जाऊन कोर्टाने त्यांना आतापर्यंत पोटगीच मुळात सीआरपीसी नुसार नाकारली होती. परंतु सुखदेव सिंग विरुद्ध सुखबीर कौर ही दोन हजार पंचवीस ची ही जी केस आहे ही ज्या तीन न्यायमूर्तींच्या समोर आलेली आहे, ह्या तीन न्यायमूर्तींनी मात्र ह्या वेळेला एक वेगळ्या पद्धतीची मांडणी केली आणि त्यांनी सांगितलं की जरी लग्न शून्यवत झालं, म्हणजे जर पत्नी जरी दुसरे दुसरी पत्नी असेल, पहिली पत्नी हयात आहे, ते लग्न शून्यवत झालं, ते लग्न बेकायदेशीर झालं, परंतु त्या दुसऱ्या पत्नीला देखील पोटगी मिळण्याचा अधिकार आहे. कारण सीआरपीसी मधलं कलम एकशे पंचवीस नुसार जी पोटगी दिली जाते ही संपूर्णपणे वेगळ्या पद्धतीने पोटगी दिली जाते. ही पत्नी आणि मुलांना पोटगी मिळते, पतीला मिळू शकत नाही, कारण ती पत्नी फसवली गेलेली आहे आणि त्या मुलांचा तर काहीच दोष नाही. त्यामुळे एक सीआरपीसीच्या कलम एकशे पंचवीस नुसार कुठल्याही शून्यवत किंवा बेकायदेशीर लग्नामधल्या पत्नीला आणि मुलांना पोटगी देण्याचा पूर्ण अधिकार हिंदू विवाह कायद्याच्या कलम पंचवीस नुसार न्याय विवाह न्यायालयाला आहे आणि त्यांनी ती दिली पाहिजे असं सांगितलं. आणि म्हणूनच ह्या तिघांनी दिलेला हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ह्या निर्णयामुळे पहिल्यांदाच या निर्णयामुळे पहिल्यांदाच दुसरं लग्न केलेली जी बाई असेल किंवा विवाह इतर कारणामुळे म्हणजे सपिंड असल्यामुळे किंवा निषिद्ध नातेसंबंध मध्ये जर विवाह झालेले असेल आणि असा विवाह जर बेकायदेशीर ठरला असेल तर अशा विवाहातील महिलांना न्याय मिळालेला आहे. पोटगी मिळाल मिळण्याची ही न्यायालयीन तरतूद आहे आणि याच्यापुढे त्यांना पोटगी सरसकट मिळणार आहे. म्हणजे त्यांचे हाल आता कमी होणार आहेत आणि म्हणूनच हा अतिशय क्रांतिकारी निर्णय आहे. कारण या केसमध्ये जे सांगितलेलं आहे ते हेच आहे की एकशे पंचवीस हे वेगळं कलम आहे आणि ह्या कलम समरी पद्धतीने लागू होते. ह्याच्यामध्ये फार काही साक्षी पुरावे बघितले जात नाही, अतिशय थोडक्यामध्ये याची सुनावणी केली जाते. एखाद्या पुरुषाने एखाद्या बाईला फसवून तिच्याशी दुसरं लग्न केलेलं आहे, याच्यामध्ये त्या पत्नीचा काही चूक नसते, मुलांची तर बिलकुल चूक नाही. आणि म्हणूनच सी आर पी सीच्या कलम एकशे पंचवीस नुसार अशा पद्धतीची पोटगी देण्याचा अधिकार न्यायालयांना आहे, कौटुंबिक न्यायालयांना आहे आणि कौटुंबिक न्यायालयांनी आणि फौजदारी दंडाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची पोटगी महिलांना देण्यात यावी. मुंबई उच्च न्यायालयाने मगर मगर खटल्यामध्ये म्हणजे भाऊसाहेब मगर विरुद्ध लीलाबाई मगर या खटल्यामध्ये तर असं म्हटलं होतं की वाईट लग्नामध्ये म्हणजे जी लग्न बेकायदेशीर ठरवलेली गेली आहेत, शून्यवत ठरवलेली गेली आहेत, अशा लग्नामधल्या पत्नीला मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्ण पीठाने म्हणजे पूर्ण बेंचने अशा पत्नीला बेकायदेशीर पत्नी म्हणून घोषित केलं होतं. एवढंच नाही तर फेथफुल मिस्ट्रेस असंही म्हटलं होतं. परंतु असं कुठल्याही बाईला म्हणता येणार नाही, कारण प्रत्येक बाईला आर्टिकल एक एकवीस नुसार म्हणजे घटनेच्या आर्टिकल एकवीस नुसार सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला आहे आणि तिच्या सन्मानाला धक्का लावण्याचा अधिकार कोणत्याही न्यायालयाला नाही. मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्ण पीठाने शून्यवत झालेल्या लग्नातील पत्नीला इलिजिटिमेट पत्नी म्हणता येत नाही, फेथफुल मिस्ट्रेस म्हणता येत नाही. म्हणून हा केवळ स्त्रीद्वेष्टेपणा आहे आणि याच्या पुढे हा स्त्रीद्वेष्टेपणा सर्वोच्च न्यायालय खपवून घेणार नाही आणि ते कोणीही करू नये. उलट शून्यवत झालेल्या लग्नातल्या महिलांना आणि मुलांना सी आर पी सीच्या कलम एकशे पंचवीस नुसार पोटगी ही मिळणार. त्याच्यामुळे यापुढे शून्यवत झालेल्या लग्नातल्या फसल्या गेलेल्या महिलांना किंवा दुसरं पहिली पत्नी हयात असताना केलेलं दुसरं लग्न केलं असेल तर त्या बाईला देखील पोटगीचा अधिकार मिळालेला आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा समजला असेल. समज तुम्हाला तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कृपया तुम्ही ते प्रश्न मला या कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. आणि या निर्णयाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघा. किंवा मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक बटनही दाबा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओ संदर्भात. धन्यवाद.